जायखेडा पोलीस स्टेशन अंतर्गत सोमपूर येथे ग्रामरक्षक संरक्षक दल आणि जनसंवाद ग्रुपची स्थापना. गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्यासाठी आणि पोलीस व जनतेमध्ये समन्वय साधण्यासाठी जायखेडा पोलीस स्टेशन अंतर्गत बागलाण तालुक्यातील सोमपूर येथे ग्रामरक्षक संरक्षक दल आणि जनसंवाद ग्रुपची स्थापना करण्यात आली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. साईबाबा मंदिराच्या प्रांगणात झालेल्या या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून सागर काळे यांच्यासह बागलाण तालुका पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष महेंद्र भामरे आणि सामाजिक कार्यकर्ते भावेश भामरे उपस्थित होते. मौसम खोऱ्यातील पश्चिम पट्ट्यातील सर्व पोलीस पाटीलही यावेळी हजर होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत भामरे यांनी केले. यावेळी महेंद्र भामरे यांनी सागर काळे यांचा सत्कार केलाय, तर पोलीस कॉन्स्टेबल सागर शेवाळे यांचा सत्कार भावेश भामरे यांच्या हस्ते करण्यात आला. विशेष म्हणजे उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल सोमपूरचे पोलीस पाटील विजय अहिरे यांचा सत्कार महसूल दिनानिमित्त सागर काळे यांच्या हस्ते शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आलाय. सायबर गुन्हे आणि घरफोडी रोखण्यासाठी पोलिसांचे आवाहन. सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांनी आपल्या भाषणात सध्या वाढत असलेल्या घरफोडी आणि सायबर गुन्ह्यांवर चिंता व्यक्त केली. ते म्हणाले, आम्ही पोलिसांचे सेवक आहोत आणि जनतेच्या सेवेसाठी कायम कार्यतत्पर आहोत. गुन्हे रोखण्यासाठी जनतेने आम्हाला सहकार्य करावे. कोणत्याही प्रकारची मदत लागल्यास किंवा संशयास्पद काही आढळल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा. या ग्रुपमध्ये सुभाष शिंदे, प्रशांत भामरे, भावेश भामरे, गुणवंत भामरे, राकेश अहिरे आणि चैतन्य अहिरे यांचा समावेश करण्यात आला आहे. कार्यक्रमाच्या शेवटी करंजाड येथील पोलीस पाटील देवरे यांनी उपस्थितांचे आभार मानले. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी विशाल बच्छाव, जायखेडा.
पाटील नव्हते तेव्हा मी इथं दोन्ही पाटील. पण काही गोष्टी काय असतात, आपण एकाचं चांगलं करायला गेलो का दुसऱ्याचं वाईट होतं. मग समोरच्या गुन्हेगाराचं जर तुमच्याकडे आम्ही गुप्त म्हणा काही म्हणा, जेव्हा फोकसमध्ये ग्रामीण भागात नाव आलं की याने केलं, त्यावेळेस मला उलट गुन्ह्याच्या भोवऱ्यात ओवलं जातं. तेवढं तुमच्या खात्याने आमच्यावर विश्वास सुद्धा दाखल करायला पाहिजे. बारीक बारीक चौकशी करून मी तेव्हा गुन्हेगार नसतो, परंतु गुन्ह्याच्या भोवऱ्यात ओवण्यासाठी चार कायदा असा बनलेला आहे संविधानात की पुराव्याअभावी तुम्ही जरी माझ्या पाठीशी राहिले की तेव्हा चार पुरावे असे खोटे खोटे तयार केले जातात की हा माणूस गुन्हेगार आहे. तेव्हा मी शर्मिंदीने मान खाली करून तुम्हाला मी सांगू शकत नाही साहेब की मी खरा आहे का खोटा आहे. तेव्हा कायदा ठरवतो की हा खोटा ठरवण्यासाठी खोटे गुन्हे खोटे पुरावे तयार केले जातात. मग तेव्हा तुम्ही जे आता म्हटले ना, मी सुद्धा 12वीला सायकॉलॉजीचा विषय घेतलेला होता आणि सायकॉलॉजीच्या विषयामध्ये मी सुद्धा प्रावीण्य मिळवलेलं आहे. मी माणसाच्या चेहऱ्यावर मी एवढा जाणून आहे ना की मी खोटा नाहीये, पण मला खोटं ठरवण्यात येतं.
आणि त्यावेळेस तुमचं सहकार्य आम्हाला.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.